तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर हा जो व्हिडिओ होणार आहे ना, तर हा बहुतेक 2-3 पार्टमध्ये होईल, कारण की 2 दिवसापासून नाही, कालचा ना आजचा एकत्र होणार आहे. कारण की ना काल ब्लॉगला स्टार्ट केली आणि एंड करताच आला नाही, कारण की दिदीन ते आले होते काल. हां, दिदीन ते आले होते, तर त्याच्यामुळं पुढं कंटिन्यू केलंच नाही मी आणि लक्षातच राहिलं नाही की आपण ब्लॉग स्टार्ट केला आहे आज असं. तर मग तो आणि हा आहे ना एकत्र करून देणार आहे मी. तर इथे आता आहे ना सकाळचे वाजले 7 वाजले, 7:30 झाले आणि बाहेर खूप रात्रभर पाऊस चालू झाला, म्हणजे चालू आहे आमच्या इथं आणि अजून पण चालूच आहे. तर आता मी इथे ना खुशीच्या डब्याला उपमा करू राहिले, तर ते दाखवते तुम्हाला मी. ना इथे तुपामध्ये ना रवा जो आहे तो चांगला असा गोल्डन होईपर्यंत भाजून घेतला आहे, म्हणजे जास्त गोल्डन पण नाही केला आहे, अगदी नॉर्मल नॉर्मल कलर येऊन दिला आणि भाजून घेतला आहे असा. त्यानंतर टमॅटो, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कांदा चिरून घेतलं आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे मोठ्या नणंदबाईंच्या इथं, कारण आहे तसं म्हणजे आम्ही काही खाती वगैरे नाही, पण बोलवलं आहे म्हटलं मग जाऊ, भेटणं पण होईल आणि कारण म्हणजे आटपून जाईल आम्हाला जावपर्यंत. तर मग जाऊ म्हटलं, जेवणं बिवणं करून फक्त जाऊ भेटू सगळ्यांना, कारण सगळे येईल राहते भाचे आणि ते. तर मग म्हटलं भेटू आणि मग निघून येऊ संध्याकाळी घरी. तर त्याच्यासाठी रात्रीचा खिचडी भात उरला आहे आणि उपमा असं दोन्ही करून नाश्ता करून घेऊ म्हटलं आपण, आणि मग जेवायला काहीतरी करील मी आणि मग तोपर्यंत खुशी पण शाळेतून येईल आणि मग जाऊ 12, 12:30, 1 वाजता, म्हणजे मग खुशीला पण शाळेतून घेऊन येता येत जाईल आणि जाणं पण होईल. तर आता पहिले ना हे करून घेते उपमा. तसं पाणी पण येतं आहे नळाला, तर आता काय माहिती कधी येतं, पाणी पण भरायचं आहे, पण पाऊसच खूप चालू चालू. तुम्हाला बाहेरचा पाऊस दाखवते. बघितला का तुम्ही किती पाऊस चालू आहे बाहेर, आणि रात्रभर चालू होता. तर श्रेयांश झोपेले अजून, आणि आता मी ना पहिले उपमा करून घेते आणि उपमा जसं सगळेच करतात तसंच करणार मी, काही जास्त स्पेशल नाही करणार. तर आता उपमा करून घेते आणि त्यानंतर मग भेटते तुम्हा सगळ्यांना. राहिले ना. तर असा आहे आजचा खुशीचा डब्बा. आता थोडंसं थंड होऊन देते आणि त्यानंतर मग झाकण लावून देईन.
तर इथून जे आहे ना ते दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, म्हणजेच एकादशी होती त्या दिवशी. तर मग मी चहा ठेवला होता आणि एक साईडला आहे ना रात्रीच साबुदाणा भिजत घातलेला होता. आणि इकडे श्रेयांश आहे ना काजू बदाम आणि ते खात होता आणि त्याच्यासोबत ना त्याचे पप्पा असं मृदुंग वाजवण्यासारखं करत होते. तर तो पण आहे त्याच्या पप्पाची कॉपी करत होता आणि त्याला खूप मज्जा वाटत होती. तर त्याच्यामुळे त्याचे पप्पा मग सारखे सारखे लावत होते आणि तो पण तसाच करायचा. नंतर मग एक भजन लागलं होतं, तर त्यानंतर मग तो लगेच टाळ्या वाजवायला लागला होता. त्यालाही अशी गोष्टी म्हटल्या की खूप आनंद होतो. तर मग ते खेळत होता. म्हटलं चला आता आपण आपल्या स्वयंपाकाला पण सुरुवात केली पाहिजे. तर साबुदाणा ते गरम करून घेतलं होतं. तर इथे चहा पण तयार झाला होता. तर म्हटलं अगोदर चहाच पिऊन घेऊ आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करू. कारण की म्हणजे चहा शिवाय ना असं कामच समजतच नाही, मला तरी समजत नाही की नेमकी काय करू, कुठून सुरुवात करू. आणि त्यानंतर किचनमध्ये गेलेच होते साबुदाणा गरम करायला, तर लगेच इकडे श्रेयांशला भत्ता दिला होता मी खायला. तर त्याने बघा काही बघ सगळ्या पलंगावर आणि खाली भत्ता भत्ता करून ठेवला होता. तर म्हटलं अगोदर आहे ना हे साफ करून घेऊ, कारण की ना तो पसारा जर झाला ना की ते बरोबर नाही वाटत, मग सारखं म्हणजे आपोआप आपल्याला पण आळस यायला लागतो. तर त्याच्यामुळे ना मग जो पसारा झाला की तो मी तो पहिल्यांदा आवरायला घेते, म्हणजे मग जास्त कंटाळा येत नाही आणि तो पसारा पाहून आहे ना आपल्यालाही आळस येत नाही. तर इथे ना आता सगळ्यात आधी घरदार झाडून घेते आणि त्यानंतर साबुदाणाच गरम करायचं आहे म्हणून म्हटलं ते काही शूट जास्त केलं नाही मी. आणि त्यानंतर मग हेच आवरायला घेतलं. आणि ना माझ्या म्हणजे श्रेयांशना कधी पाणी आणून कुठं ओतून देतो ना ते लक्ष म्हणजे समजतच नाही. कारण आता त्याला नळाचं म्हणजे माठाचा जो नळ आहे ना त्याचं पाणी म्हणजे नळ चालू करून त्याला पाणी घेता येतं, म्हणून तो सारखा तुम्ही जर कधी बघाल ना तर तो माठाच्याच अवतीभोवती फिरत राहतो, सारखं नळ चालू करील आणि पाणी घेतो आणि असं आणून आहे ना कुठं पण ओतून देतो. म्हणजे त्याचं जितकं पेणं झालं की तेवढं उरलेलं पाणी डायरेक्ट तो तिथंच ओतून देतो डायरेक्ट. त्याच्या आता ही सवय मोडायची पण कशी मोडू तेच समजत नाही मला. डायरेक्ट पाणी घेतो आणि कुठं ओतून देतो. तर ते पाणी पलंगाखाली तिथं म्हणजे दरवाजात ओतलं होतं त्यांनी, तर मग ते सगळ्यात आधी पुसून घेतलं आणि त्यानंतर मग घर झाडायला घेतलं, घर झाडून घेतलं आणि त्यानंतर मग दुसऱ्या कामांना स्टार्ट केलं. तर हे बघा आता आहे ना घर एकदम चकाचक क्लीन केलं होतं, आता फक्त पुसायचं बाकी राहिलं होतं, नाही तर बाकी सगळं व्यवस्थित. आणि हे कपडे ना ते धुवायचे होते आणि हे बावलं आणि ही पाटी ते ना हे पलंगाखालून निघालं होतं, ग्लास पाटी खुशीची. तर असे ना कोणाच्या घरी असे आहे की पलंगाखाली झाडू घातलं की काही ना काही वस्तू निघतेच. आमच्या घरी तरी तेच होतं, कधी पाटीच निघल कधी काहीच निघल. आणि घरात आहे ना असं एक सतत पाऊस चालू असल्यामुळे ना घरात कपडे सुकत घालते मी, तर त्याच्यामुळं घरात एक असा म्हणजे वास येत होता, तर त्याच्यामुळं रूम फ्रेशनर मारला आणि खरंच खूप छान नंतर वास यायला लागला होता. कारण कसं आहे जर थोडंसं सुगंधित घरात राहिलं ना तर आपाप आपल्याला पण फ्रेश वाटतं. आणि इथे ना खुशीला मी एक शिकू राहिले, कारण तिला इंग्रजीतला तर येतो पण मराठीतला जमत नाही. तर त्याच्यामुळं मग म्हटलं एक काढायला शिक बाई घरच्या घरी, कारण आता इंग्लिश मिडियमला जाते तर त्याच्यामुळं मग मराठी तिचं वीक होऊ शकतं. तर त्याच्यामुळं म्हटलं जरी शाळेत इंग्लिश शिकत असली तरी आपण घरी मराठीची तिची प्रॅक्टिस घेत राहू, म्हणजे दोन्ही तिचे जे विषय आहे ना ते थोडेसे पक्के राहतील. नाही तर मग इंग्लिश मिडियमला जाऊन इंग्लिशच पक्कं होऊन जातं आणि मग नंतर मुलांना मराठी वाचता पण येत नाही.
तर तसं नको व्हायला. तर त्याच्यामुळं मग घरी ना तिला एक काढायचं आई शिकवत राहते, म्हणजे मग दोन्ही विषय तिचे थोडेसे पक्के राहतील. तर इथे ना किचन क्लीन करायला घेतलं होतं मी. साबुदाणा गरम करून झाला होता, आता म्हटलं किचन साफ करून घेऊ. आणि आता आहे ना सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ना सारखं म्हणजे लक्ष आहे माझं ते जे आहे ना ते पूर्ण धुण्याकडेच राहतं. कारण की जर कपडे वाळले नाही ना तर मग खूप म्हणजे प्रश्न पडतो. असं नाही की कपडेच नाही, पण कसं आहे का पावसाळ्याच्या दिवसात आहे ना मुलांना चांगले कपडे देऊ पण वाटत नाही. कारण आमच्या घरापुढं जर बघाल ना तुम्ही म्हणजे पाणी चिखल किती नाही म्हटलं ना मातीचंच आहे पुढं मुरुम टाकलं तर त्याच्यामुळे सगळं चिखलच होतं. आणि श्रेयांश हा विचार न करत का खाली बसले आणि कपडे मागतील का काय, तो डायरेक्ट त्याला जर काही दिलं नाही तर तिथंच बसून घेतो खाली. तर त्याच्यामुळं काय मला गेट किंवा मग ते दारापुढचा जो कागद आहे ना तो लावूनच ठेवावा लागतो. आणि इथं खुशीचं आहे ना तिला मी एकच काढायला लावेल होता. तिला म्हटलं जोपर्यंत तुम्हाला एक काढून दाखवत नाही तोपर्यंत तुला सुट्टीच नाही. तर ती मला येऊन इथं बघत होती वाटतं आणि माझं काही लक्ष नव्हतं. मी इकडे मिक्सर खाली ना शेगडी होती ना तर ती शेगडी क्लीन करत होते, कारण सगळं क्लीन होतं पण ती शेगडीच क्लीन होत नाही. आणि त्याच्यावर आहे ना स्वयंपाक करून तेलाचे असे थेंब उडून उडून आणि तिला खूप असं तेलकट थर आल्यासारखं झालं आहे. तर म्हटलं ते चाकूनी चमच्यानी खरडून बघत होते निघतं काय, पण ते काही निघत नव्हतं. तर म्हटलं आता याला काहीतरी आणावंच लागेल दुसरा तवाच ते निघल, कारण ते खूप विचित्र वाटतं. म्हणजे एकदम अशी चकचक जस वस्तू दिसली ना तर खूप छान वाटते डोळ्याला, पण ती थोडी अशी काळसर होती. तर ते मला असं झालं होतं मी कशाने घासून कशाने नाही. त्या बोर्डावर पण थोडीशी धूळ आली होती, तर लाईट काही नव्हती. तर मग मी ते थोडंसं पुसून घेतलं, म्हणजे फडक्याने आल्हाद आल्हाद हे करून घेतलं होतं. आणि इथं मिक्सर पण पुसून घेतला. आणि याला आहे ना एक याची खोळ होती उशीची, जी मी वापरत नव्हती, तर म्हटलं ती खोळ आहे ना याच्यामध्ये घालून देत जाऊ, म्हणजे मिक्सर जास्त खराब नाही होत जाणार. आणि इथं खुशी बघा कशी मला बघत होती तिकडून चोरून चोरून की मम्मी बघू राहिली की नाही. आपण कामामध्ये असलो ना की आपलं लक्ष नाही राहत मुलांकडं, पण मुलं बरोबर आपल्याकडं लक्ष देत राहतात. तर आता व्हिडिओमध्ये दिसतंय मला ते. आणि तिचा अभ्यास थोडा होता पण खेळणं जास्त चालू होतं. पण कसं आहे मुलांवर जास्त लोड पण नाही दिला पाहिजे अभ्यास करच म्हणून. तर मी जास्त नाही, फक्त तिला ती दुपारी 12-1 वाजता शाळेतून येते, तर संध्याकाळी 6-6:30ला मी तिला अभ्यासाला घेऊन बसत असते. कारण दिवसभर तिला मी खेळून देते, झोपून देते, म्हणजे शाळेतून आले होती झोपून घेते आणि त्यानंतर मग ती 6-7 वाजतो खेळतच राहते. त्यानंतर मग तोपर्यंत माझा स्वयंपाक पण आवरून जातो आणि मग तिला अभ्यासाला मी घेऊन बसत असते. तर हे बघा आपलं किचन कसं क्लीन झालं आहे, तर नक्की कमेंट करून सांगा कसं क्लीन झालं आहे म्हणून, चांगला वाटतोय की नाही. त्यानंतर सगळं काम आवरून झाल्याच्या नंतर म्हटलं तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवावं. तर हे बघा आता पूर्ण पाऊस जायला होता, पण तरी पावसाचं वातावरण होतंच आणि किती छान वाटतं असं सकाळ सकाळी उठून हिरवगार बघायला, म्हणजे खूप फ्रेश वाटतं. आणि इथे ना दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा. तर खुशीच्या डब्यासाठी ना मी बटाटे तळून देणार होते, कारण तिला उडदाची डाळ आवडत नाही, तर आम्हाला उडदाची डाळ केली होती आणि तिच्या डब्याला आहे ना अशा बटाटे तळून आणि नाही सॉरी, बटाट्याची चटणी करून देणार होती मी तिला अशा प्रकारे, म्हणजे थोडीशी मीठ मिरची टाकून आणि एकदम फिक्की, कारण तिखट जास्त खात नाही ती, इतकं तिखट नाही खात जितकं आम्ही खातो. तर मग थोडंसं बाजूला करून देते तिला. घरी जर असलं ना मग काही पण दुसरं देता येतं, पण डब्याला पातळ भाज्या द्यायला थोडंसं बरोबर नाही वाटत, कारण लहान मुलं आहे, सांडून त्यांना उघडता आला व्यवस्थित डबा तर बरं, नाही तर सांडले वगैरे तरी रिकामटा ताण म्हटलं. त्याच्यामुळं मग तिला असंच मी कोरडं देत राहते. तर इथे ना बटाटे असे उभे चिरून घेतले होते आणि त्याच्यात थोडीशी लाल तिखट आणि थोडे थोडे मसाले टाकून व्यवस्थित फ्राय करून दिलं होतं. तर इकडे ना उडदाची डाळ करायची होती, तर हे लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, खोबरं असं टाकून आहे ना सगळं दळून घेतलं होतं मी. आणि त्यानंतर मग भाजीला फोडणी द्यायची, जसं सगळेच आपण करतो त्या पद्धतीने. आणि मिस्टरांना खरंच ही उडदाची डाळ आहे ना खूप आवडते, ते उडदाची डाळ करेल असेल खूप आवडीने जेवतात. आणि असं म्हणतात सर्दी जर होईल असली ना तर त्यालासुद्धा उडदाची डाळ जर म्हणजे अशी ही जी भाजी आहे उडदाच्या डाळीची, तर ती जर पेली ना तर सर्दीसुद्धा जाते असे गावाकडं म्हणतात. मला तर म्हणजे मी अजून तर काय पिऊन नाही बघितली जाती का नाही, पण म्हणतात की सर्दी जर झाली तर मग उडदाची डाळ खात जायची किंवा मग गरम गरम भाजी प्यात जायची त्याची, त्याने सर्दी जाती म्हणून. तर मग आता भाजीला फोडणी देऊन घेते मी. तर अशा प्रकारे आपली उडदाची भाजी जे किंवा डाळ तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूया उद्याच्या एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.